तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोंबलत बसायचंय, याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरताय का? चुकीचा फॉर्म भरताय?
अरे
यांना आता जायचं सत्तेच्या बाहेर आणि त्याच्यामुळे या लोकांना या ठिकाणी चीर करायचं असं नाही.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन
लाडक्या बहिणींना आहे, ज्यांना ज्यांच्यासाठी आम्ही झटतो आहे, त्या शेतकऱ्यांना आहे ज्यांना चौदा हजार सातशे कोटी रुपये साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत, हा तुम्हाला अधिकार नाही.
लाडकी बहीणचं बोललात ना, नाही, एक मिनिट, एक मिनिट थांबा नाना.
प्रत्येकाला
आपण लाडकी बहीणचं बोललात नाना, वस्तुस्थिती काय हो? वस्तुस्थिती मामे माझ्या घाटकोपरची सांगतो. एका घरामध्ये तीन बहिणी आहेत, त्यांना दर महिन्याला साडेसात हजार रुपये मिळणार आहेत. तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतायत. का भरतायत चुकीचा फॉर्म? उबाठावाले चुकीचा फॉर्म भरतायत, शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतात. याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे पंधरा ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील, तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोंबलत बसायचंय, याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरताय. का चुकीचा फॉर्म भरताय?
अरे
तुम्हाला ती लोकांच्या घरी भांडी घासते, तिला पैसे मिळतात, बघवत नाही, बघवत नाही तुम्हाला. तुम्हाला चांगल्या योजनेत राजकारण करायचंय. अरे त्या गरीबाला मिळू द्या पैसे, झोपडपट्टीत राहणारी बाई तिला पैसे मिळत असतील, काय जातं तुमचं?
अरे
अहो दरवर्षी निवडणुका येतील आणि जातील, सत्तेत कोण येईल ते परमेश्वर ठरवेल, पण तुम्ही त्या गोरगरीब लोकांना, त्या बहिणींना मिळणारे पैसे अशा पद्धतीने तुम्ही जर राजकारण करणार असाल तर परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही, लक्षात ठेवा.
सन्माननीय सदस्य nana patole बोलतो.
अशा प्रकारचं राजकारण तुम्हाला करता येणार नाही.
कदम साहेब,
त्या बहिणींना पैसे मिळतात, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सरकार त्यांना पैसे देत आहे.
कदम साहेब,
काय तुम्हाला अडचण आहे? काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे? काय तुम्ही चुकीचे फॉर्म भरताय? काय तुम्ही त्यांना गैरसमज पसरवताय? काय तुम्ही त्या लोकांमध्ये चुकीचा गैरसमज पसरवताय?
दोन मिनिटं.
तुम्हाला अधिकार नाही नाना, नाना तुम्हाला अधिकार नाही.
अहो
तुम्ही माहिती घ्या, पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना, पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना फसली पाहिजे, हा तुमचा प्रयत्न आहे आणि हा दुर्दैवी प्रयत्न आहे. दोन
दोन मिनिट.
अध्यक्ष महाराज, मी एक साधा आणि सरळ प्रश्न होता माझा. अध्यक्ष महाराज, या प्रश्नामध्ये मंत्री महोदयांनी माझं काही लाडली योजने लाडली बहना योजनेच्या बद्दलचा कुठलाही आमचा विरोध नाही. अध्यक्ष महाराज, सरकारने काय करायचं करावं. मुद्दा एक होता की तुमचं जे रेव्हन्यू ऍप आहे त्या पोर्टलचे सगळे प्रॉब्लेम आहेत आणि त्या पोर्टलमध्ये तुमच्या तहसील कार्यालयामध्ये लाईन लागलेली आहे. विद्यार्थ्यांचं साधं त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळत नाही, डोमेसिल मिळत नाही, त्यांना उत्पन्नाचा दाखला मिळत नाही, त्यांचे सगळे याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महाराज मी तो प्रश्न विचारला.
लक्षवेधी.
आता इथे राजकारण यांना आता जायचं आहे सत्तेच्या बाहेर आणि त्याच्यामुळे या लोकांना या ठिकाणी चीर करायचं असं नाही.
Point of इन्फॉर्मेशन.
अध्यक्ष महाराज, एक गोष्टीचा उल्लेख त्या राम कदमनी केला या ठिकाणी. अध्यक्ष महाराज, योजना यांची यांनी त्याला पोर्टलच्या माध्यमातून यांनी अर्ज भरायला सांगितले.
कदम साहेब,
अध्यक्ष महाराज, या पद्धतीनं काय चाललंय या विधानसभेत? मंत्री उत्तर देत नाही, कोण देत आहे?
point of information, point of इन्फॉर्मेशन थोडक्यात मांडली पाहिजे प्रत्येकानं.
मग काय चाललंय इथं? उत्तर द्या ना तुम्ही आमचं. राजकारण करताय प्रत्येकाला. मी राजकारण नाही केलं,
कदम साहेब, दोन मिनिटं थांबा.
केलं त्याचा परिणाम आहे तो तिकडे बोंबलतो. तुम्ही जे गवगवा करायला निघालात, तुम्ही जे गवगवा करायला निघालात, जे कर्ज घेऊन महागाई जी वाढवली आणि महागाई वाढवून त्या बहिणींना त्याच्या घरची चूल बंद केली, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा.
तुम्ही ज्या पद्धतीने हे महाराष्ट्र राज्य कर्जात डुबवलेलं आहे, या राज्यावर तुम्ही लोकांनी नऊ लाख कोटीचं कर्ज या राज्यावर केलं, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल.
देतो ना, देतो.
पर्यायानं तुम्ही जे महागाई वाढवली, त्या महागाईचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे.
लाडक्या बहिणींना आहे, ज्यांना ज्यांच्यासाठी आम्ही झटतोय त्या शेतकऱ्यांना आहे ज्यांना चौदा हजार सातशे कोटी रुपये साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत. हा तुम्हाला अधिकार नाही, हा अधिकार त्या धान उत्पादक शेतकऱ्यांना आहे ज्यांना वीस हजारचा बोनस दिला. त्या चौऱ्याऐंशी लक्ष शेतकऱ्यांना आहे ज्यांना सोयाबीन कापसासाठी आम्ही हेक्टरी पाच हजार रुपये दिला. तो आम्ही सत्तेत राहायचं की नाही हा सांगण्याचा अधिकार तुम्हाला नाही. हा अधिकार त्या महाराष्ट्राच्या, अरे महाराष्ट्राच्या शिवभक्तांना आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कमल चिन्ह सांगितलं. पहा कमल चिन्ह, ते कमल चिन्ह पहा. कोणताही शिवभक्त शेतकरी तो कमल चिन्ह पाहतोय. आणि म्हणून म्हणून तुम्ही सभागृहामध्ये, अरे काय महागाई तुमच्या सरकारमध्ये, कर्नाटकमध्ये अध्यक्ष महाराज पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले, कर्नाटक पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले, आश्वासने दिली, खोटं बोलले, नरेटिव्ह केलं, नाही केलं, संविधान बदललं. आता हेच म्हणताय की आम्ही खोटं सांगितलं होतं. त्या व्हिडिओ फिरताय तुमच्या नेत्याचे.
थांबवा. सन्माननीय सदस्य राहुल कुल.
अध्यक्ष महोदय, आम्हाला बोलू द्या.